आपण पाहत आहात Police Pravah News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
की जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम नतमस्तक होऊन वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज मी लोणेरे पंचायत समिती गणातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. आज लोणेरे पंचायत समिती गण म्हटलं म्हणून आज आम्ही लोणेरेच्या मंदिरामध्ये नारळ वाढवून खऱ्या अर्थाने आज प्रचाराची सुरुवात करत आहोत. आमचं पुढील रूपरेषा अशी आहे की उद्यापासून सर्व गावांमध्ये रॅली व अनेक मार्गाने आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करण्याचा हे घेतलेला आहे. आमचे दैवत भरतशेठ गोगावले साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने, कारण ते दैवत आहेत, त्यांना दैवतच मानलं पाहिजे आणि दैवताच्याच ठिकाणी त्यांना ठेवलं पाहिजे. त्यांच्याशी आमचं कुठलंही वैर नाही, परंतु काही गोष्टीमध्ये निवडणुकीच्या काळात घडत असतात, म्हणून मी अपक्ष निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी कबाट आहे. पाच नंबरच्या चिन्हावरती हे करून मला येत्या सात तारखेला भरघोस मताने विजयी करावं असे मी आज या ठिकाणी नारळ वाढवून का ह्या भैरवनाथ या सोनभैरवच्या भवानी भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व लोणेरे ग्रामस्थ व सर्वांना हे करत आहे. मी निवडणुकीला सामोरे जाताना या विभागाचा विकास नजरेसमोर ठेवून की जसे काय आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ या ठिकाणी गेली तीस पस्तीस वर्षामध्ये विद्यापीठ असूनसुद्धा जे खऱ्या अर्थाने विकास होणे गरजेचं आहे ते झालेले नाही ह्या परिसरामध्ये. म्हणून लोणेरे पंचायत समिती गणातून आणि गोरेगाव ग म्हणजे जिल्हा परिषद गणामध्ये अनेक विकासाची कामे समाज का सेवेतून माध्यमातून मी केलेली आहेत आणि पुढेही काही करण्यासाठी लोणेरे ह्या ठिकाणी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क या ठिकाणी काही थोड्या दिवसात पर्यटन महोत्सव आयोजित केलेला आहे. तसेच पुढचे अजेंडा जो आमचा आहे ते अनेक तलाव पर्यावरण संवर्धनमधून किंवा पर्यटनमधून अनेक कामांची प्रस्तावित आहेत. काही कामं आमची मंजूर झालेली आहेत. ही कामे मंजूर करताना शासन स्तरावरती जे जे काय आवश्यक आहे त्याचे संपूर्ण पाठपुरावे करून मी स्वतः नामदार भरत शेठच्या माध्यमातून जरी आणले असेल तरी भरत शेठना सुद्धा माहिती आहे की मी सर्व मेहनत, सर्व डी पी आर तयार करणे व मंजूर करून घेणे हे मंत्रालयामध्ये पाठपुरावा करून सतत मी करत असतो. आणि माझे आज खऱ्या अर्थाने उभा राहून ह्या परिसराचा विकास आणि विद्यापीठच्या ठिकाणी एक आम्ही उभारे स्व सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून एक हॉस्पिटल तयार करणार आहोत. त्याचं एक तीन चार महिन्यातच हॉस्पिटलचं काम सुरू होणार आहे. कारण या ठिकाणी जे मानगावपासून किंवा आपल्या या परिसरामध्ये जे ॲक्सिडेंट होतात त्याच्या बऱ्याचशा अशा दीड दोनशे केसेस केवळ पुढे हलवल्या कारणाने त्या हे होतात. म्हणून हॉस्पिटलची सेवा या ठिकाणी आणि तेही विनामोबदला मिळणे आवश्यक आहे. म्हणून आम्ही सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून इथं हॉस्पिटलचा आज सर्वप्रथम हे आमच्या अजेंडावर घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पुढचं अनेक विकासाच्या कामाच्या दृष्टीने मला या पंचायत समिती गणातून भरघोस मताने जनतेने विजयी करावं. सर्व बहुमत बहु सम समाज व सर्व मित्रपरिवार, पत्रकार यांनी मला सर्व सहकार्य करून माझ्या विजयामध्ये सहभागी व्हावं एवढीच माझी नम्र विनंती आहे.